नमस्कार मंडळी, आज आपण खरं तर अनालिसिस घेऊया की विदर्भातले जे मोठे मोठे नेते या इलेक्शनमध्ये पडलेले आहेत त्यांची खरी कारणं काय आहेत. आपला host Pankaj Manekar on unfiltered stories. खरं तर विदर्भात काही रिझल्ट्स अतिशय शॉकिंग होते. त्यातले बच्चू कडूंची पडलेली सीट, यशोमती ठाकूरांचा मोठा पराजय आणि अनुजा केदार ज्या सुनील केदारांच्या पत्नी होत्या त्यांची पडलेली सीट. खरं तर मित्र बघायला गेलं तर एक एक सीटचं वेगळं अनालिसिस घेऊ शकता आलं असतं, पण एक फाईट अगदी ट्रँग्युलर आहे, ती म्हणजे amravati तली. amravati तिथे नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू व नवनीत राणा विरुद्ध यशोमती ठाकूर अशी एक वेगळी स्पर्धा लागलेली होती. नवनीत राणांच्या खासदारकीच्या वेळी बच्चू कडू आणि यशोमती ठाकूर यांनी प्रचंड मेहनत घेऊन प्रचंड तिथे एफर्ट्स टाकून ह्यांची सीट पाडण्याचा प्रयत्न केला व ते तिथे यशस्वी सुद्धा ठरले. पण याचा बदला घ्यायची एकदम परफेक्ट तयारी नवनीत राणा यांनी केलेली होती. रवी राणा व नवनीत राणा यांनी आपले ग्राउंड कार्यकर्ते बच्चू कडूच्या क्षेत्रामध्ये ऍक्टिव्ह केले आणि भाजपने एक कधीही न लढलेले अगदी नवखे कॅन्डिडेट यांना बबलू देशमुख, जे खरं तर amravati च्या सहकार क्षेत्रात एक मोठं नाव आहे, आणि बच्चू कडू जे संपूर्ण महाराष्ट्रात ओळखलं जाणारं मोठं नाव आहे, अगदी म्हणू शकतो दिव्यांगांचे कैवारी त्यांना समजलं जातं, एक खूप भलं मोठं राजकीय वलय या व्यक्तीच्या मागे आहे, खूप धडक कार्यशैली बच्चू कडूंच्या मागे असताना नवनीत राणांनी आपले आंतरिक कार्यकर्ते अगदी ग्राउंड लेवलवरचे कार्यकर्ते इथे पेरले आणि एक मोठा चेंज अचलपूर परतवाडा vidhansabha क्षेत्रात घडवून आणला. हा एक जायंट किलर विन म्हणून मानला जातो आणि खरं तर बहुतेक नवनीत राणांना याचा आनंद जरा जास्त झालेला होता की आपण बच्चू कडूंची सीट पाडण्यास यशस्वी ठरलो. तसाच एक संघर्ष amravati जिल्ह्यामध्ये यशोमती ठाकूरांच्या विरुद्ध पण घडून आला. खूप दिवसांपासून सुलभा खोडके वर्सेस यशोमती ठाकूर एक वेगळं राजकारण ते वर्सेस मध्येच चालत राहिलं, ते एकामेकाच्या विरुद्धच लढत राहिले. सुलभा खोडकेंना यानंतर तिकीट अजित पवारांची मिळाली आणि यशोमती ठाकूरांनी बॅकअप दिलेले सुनील देशमुख यांना तिथे congress ची तिकीट मिळाली. पण सुलभा खोडके आणि त्यांचा एक दांडगा संपर्क, वरून महायुतीची असलेली लाट आणि यशोमती ठाकूर स्वतःच्याच कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये प्रचंड बिझी झाल्यामुळे सुनील देशमुखांना प्रॉपर ती पॉलिटिकल नस पकडताच आली नाही आणि इथे सुलभा खोडकेंचा एक सहज विजय बघण्यात आला. पण त्याहीपेक्षा एक मोठा प्रॉब्लेम होता, एक मोठी आश्चर्याचा जो धक्का कुठे भेटला तो होता स्वतः यशोमती ठाकूरांनी तिवसा गमावल्याचा. खरं तर ही फाईट पुन्हा नवनीत राणा वर्सेस यशोमती ठाकूर अशीच बघितल्या गेली पाहिजे, कारण की यशोमती ठाकूरांनी नवनीत राणाच्या विरुद्ध प्रचंड रान माजवून ठेवलेलं होतं. ज्यावेळी त्या पडल्या त्यावेळी amravati च्या राजकमल चौकामध्ये जाऊन एक त्यांची धनुष्यबाणाची जी पोज होती ती त्यांनी त्यांना नवनीत राणांना चिडवण्यासाठी वापरली.
आणि त्या दिवसापासून राणा दाम्पत्यांनी यशोमती ठाकूरांना कसं पाडावं याचा एक चंग बांधला. तिथे पुन्हा त्यांची मायक्रो प्लॅनिंग राणा दाम्पत्यांची कामात आली आणि भाजपची मायक्रो प्लॅनिंग तिथे होती. एक चांगला स्वच्छ प्रतिमेचा जनसंपर्क असलेला साधारण कार्यकर्त्याला भाजपने ते तिकीट दिलं आणि ही किमया, ही मॅजिक घडवून आणली, जी जवळजवळ तिवसाकरांना, अमरावतीकरांना तो वेळपर्यंत इम्पॉसिबल वाटत होती. तिसरा एक मोठा जायंट किलर जर का बघायला गेले तर ते होते सुनील केदारांच्या पत्नी अनुजा केदार. सुनील केदार हे तसं बघितलं तर नागपूरच्या राजकारणात एक मोठं नाव, वर्धेचे ते पालकमंत्री राहिले आणि खूप ऍक्टिव्ह पर्सनॅलिटी म्हणून बघितल्या जातात. त्यांचा जनसंपर्क हा खूप दांडगा मानला जातो. पण जेव्हा त्यांना जिल्हा विकास बँकेच्या घोटाळ्यामध्ये सजा झाली, त्यांना सजेचं फरमान सोडण्यात आलं, तर त्यांना इलेक्शन लढण्यासाठी एक बंदी पण घालण्यात आली किंवा त्या हायकोर्टाच्या निर्णयानुसारच ते इलेक्शन लढू शकत नाहीत, म्हणून ही सीट अजून कोणाला तरी जाणार हे पक्क झालेलं होतं. आणि तिथे congress चे जे जुने कार्यकर्ते होते, जे मोठे कार्यकर्ते होते, ज्यांनी बरेच वर्ष सुनील केदारांना खांदा खांदा देऊन त्यांची साथ दिली, त्यांच्या आशा पल्लवित झाल्या की आता तरी ही तिकीट आम्हाला कुठेतरी भेटणार. पण पुन्हा congress चं तेच घराणेशाहीचं राजकारण आणि पुन्हा ही तिकीट त्यांच्या सुनील केदारांच्या पत्नीला देण्यात आली. इथे congress चे कार्यकर्ते स्वतः नाराज झाले, ते मागे हटले आणि बऱ्याच जागेवर त्यांचा कुठेही प्रचारात सहभाग दिसून आला नाही. जिथे की भाजपने एक अगदी साधारण पुन्हा ग्राउंडशी कनेक्टेड कार्यकर्त्याला तिकीट दिलेली होती आणि एक कॉर्डिनेटेड जनसंपर्क त्यांनी ठेवलेला होता. आणि या सगळ्या अगदी छोट्या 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 प्लॅनिंग्समध्ये अगदी सरपंचांना सोबत घेण्यापासनं तर ग्रामपंचायतच्या सदस्यांना सोबत घेण्यापासनं खूप लहान अगदी आपण म्हणू शकतो पद्धतशीर एक प्लॅनिंगमुळे सुनील केदारांचे जे पत्नी होते अनुजा केदार यांची सीट भाजपने जिंकून दाखवली.